त्यावेळेस एक वेळ अशी आलेली होती की पण त्यांनी पक्ष सोडण्याचं काम केलं नाही. आजही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दोनदा पराभव झाला, आता सगळं हे वैभव दाखवण्याचं काम होत आहे. प्रणितीताईला किंवा मला बीजेपी मध्ये या म्हणतात, आता कसं शक्य आहे? ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं, आमचं तारुण्य गेलं, आता मी त्र्याऐंशी वर्षामध्ये आहे, आता कसं दुसऱ्याचं घरोबा करणार, शक्य नाही. आणि प्रणिती तर तुम्हाला माहिती आहे की ती अशा कधी पक्षी बदलाच्या भानगडीत कधी पडणार नाही. जो होय असं राजकारणामध्ये असं होत राहतं, जो होयगा होयगा. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या सारख्याला झालं तर मला त्यांचं आठवतं की सोलापूरच्या गड्डा मैदानावर ते बसव मैदानच्या तिथं भाषण केलेलं, मी लहान होतो. पंडित नेहरू म्हणाले, ह्या पराभवाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो, जैसा छोटा बच्चा होता है, उसका जन्म होने के बाद उसको कोई तो सहारा दे के चलते हैं, फिर थोड़े दिन में वो खुद उठ के चलता है, फिर गिरता है, फिर उठता है, फिर खुद चलता है, और ऐसे करके वो चलने लगता है, और फिर जब चलता है तभी वो गिरता नहीं है. ये बात उसकी पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं. तसं हे उदाहरण एवढ्याच करताय, माणसाला त्रास होतो.